यंदा थप्पी लावणार, नुसता आवाज बघायला. तुमची यंदा कोणा सिस्टीम आहे रे? आमदा ढगातच लाईटिंग. यंदा याला पुढे सोडत नाही बघ, काय होऊन दे. नुसती पोरं बघायची. ही चर्चा असते कोल्हापुरातल्या गणेशोत्सवातली. कुठल्या तरी कोपऱ्यावर ऑपरेटर थर रचत असतोय आणि ते बघायला पोरांची ढीगर्दी असते. मात्र मागच्या 5 वर्षात या चर्चा बंद करण्याचं धाडस एका नेतृत्वानं दाखवलं आणि ते म्हणजे भाजपाचे chandrkantdada patil. पालकमंत्री म्हणून कोल्हापूरला आले आणि पहिला विडा उचलला तो dolloby बंदचा. हजार ठिकाणी हजारो पोरं डॉल्बीच्या पुढ्यात नाचायची. हीच पुढाऱ्यांची खरी वोट बँक असते आणि त्याच वोट बँकेला dolloby पासून लांब करत दुखावण्याची रिस्क chandrkantdadaने घेतली. हा निर्णय घेताना त्यांच्या मनी राजकीय हेतू असता तर हा निर्णय त्यांच्या पालकमंत्री पदाच्या काळात झालाच नसता. या निर्णयामुळं पारंपरिक मैदानी खेळ, लहान मुलांची झांज पथकं, लेझिम पथकं, महिलांची झिम्मा फुगडी, भजनी मंडळ याला सुगीचे दिवस आले आणि सामाजिक सलोख्याच्या फायद्यास देखील ठरलं. तरी सुद्धा अनेक उपद्रवी गणेश मंडळांना, तालमींना त्यांना आर्थिक फंड उभा करून देत त्यांचा डॉल्बीचा अट्टाहास सुद्धा दादांनी कमी केला. हा निर्णय केवळ कागदावर न ठेवता प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारा पहिला पालकमंत्री ठरला chandrkantdada patil. यातून पोरं रुसली, चिडली, chandrkantdadaंना ट्रोल करायला लागली आणि अजून सुद्धा ट्रोल करतायत. पण याच dolloby बंदीच्या निर्णयानं गोरगरिबाचं कोसळणारं घर वाचलं, हृदयविकाराच्या झटक्याने येणारं मरणाचं वेगळं संपलं, लेसर शो बंदमुळं अनेकांचं डोळं वाचलं आणि कोल्हापूरचं भविष्य असणाऱ्या तरुणाच्या हातातली बाटली आणि मारामारीसाठी घेतलेली काठी बाजूला पडली. मग पहाटेपर्यंत चालणाऱ्या मिरवणुका बंद झाल्या. त्यानंतर बघायला मिळाली शिस्त. डॉल्बीवर थिरकणाऱ्या पोरांच्या आई बहिणी मिरवणुकीत बिनधास्त सामील होऊ लागल्या. प्रशासनावरचा ताण कमी झाला आणि आध्यात्मिक परंपरा पाहायला देखील मिळायला लागली. प्लस गुन्हेगारीला वाव मिळणार नाही हे जे वातावरण तयार झालं. या काळात निर्णय हा छोटा होता, मात्र त्याचा फायदा मोठा झाला. आता मात्र हे सगळे निर्णय फाट्यावर बसवल्यात, कारण रिस्क म्हणजे अनेकांना आपली राजकीय करिअर संपेल याची भीती आहे. यातून उत्सव तर बदनाम होतोय, सोबत तरुणाई बदनाम होती. उत्सवाच्या नावाखाली डॉल्बीच्या आशेपोटी बदलत जाणारी परंपरा वाचवण्याचा प्रयत्न त्यावेळच्या पालकमंत्री दादांनी केला. तो काही काळ रुजला, त्यानंतर मात्र तो रुजला नाही आणि प्रशासनात, सुशिक्षित वर्गात, ज्येष्ठ नागरिकांच्या, महिला वर्गात या निर्णयाची कौतुकानं चर्चा होत असते. आणि असाच निर्णय पुन्हा घेण्यास धाडस येणाऱ्या पालकमंत्र्यांनी, राजकीय पुढाऱ्यांनी राजकीय महत्वाकांक्षा बाजूला ठेवून घेणं गरजेचं बनले. तुम्ही मनापासून ऐकताय, तुम्ही सुद्धा एखाद्या मंडळाचे सदस्य आहात असालच की, तेव्हा पोरांच्या तोंडातल्या चर्चा बदलायच्या असतील तर तुम्हाला सुद्धा प्रयत्न करावे लागतील. धन्यवाद.